हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी दोडके किंवा शिरोळे यापासून दोन प्रकारच्या भाज्या बनवणार आहे. त्यातली एक असणार आहे भरलेल्या दोडक्याची मसालेदार चवदार अशी भाजी आणि दुसरी साधी सोपी कमीत कमी साहित्य वापरून केलेली चविष्ट अशी सुकी भाजी जी डब्यामध्ये देऊ शकतो. दोन्ही भाज्या खूप छान असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकॉन असते, तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. मसालेदार दोडक्यासाठी इथे मी पाव किलो कोवळी एकसारख्या आकाराचे दोडके स्वच्छ धुवून एकसारख्या आकारात कट करून घेतलेली आहेत आणि मसाला भरण्यासाठी पुन्हा असा कट द्यायचा. अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, पाच ते सहा खोबऱ्याचे काप घेतलेत, पाच ते सहा लसूण पाकळ्या, थोडंसं आलं, एक चमचा तीळ, कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत, एक छोटासा टॅमॅटो घेतलेला आहे बारीक कट करून, त्याचप्रमाणे एक छोटासा कांदा घेतलेला आहे. प्रत्येकी अर्धा अर्धा चमचा धना पावडर आणि लाल गरम मसाला, थोडीशी हळद घेतली, पाण्यामध्ये मिक्स करून ठेवलेला आहे. सुरुवातीला आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. एकच कांदा घेतलेला आहे पाव किलो दोडक्यांसाठी आणि छान लालसर रंगावर भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडासा भाजत आला की त्यामध्ये खोबऱ्याचे काप घालून घ्यायचे. शेंगदाणे अगोदरच थोडेसे भाजलेले आहेत, पावसाळ्याचे दिवस आहे त्यामुळे मी शेंगदाणे अगोदरच भाजून ठेवते. कांदा आणि खोबऱ्याचे काप व्यवस्थित तळत आले की त्यामध्ये शेंगदाणे, तीळ, लसूण, आलं आणि कोथिंबीरच्या काड्या घालून घ्यायच्या आणि एक दोन मिनिट एकत्रित छान भाजून घ्यायचं आहे लालसर रंगावर. आणि पूर्ण थंड करून याचं आपल्याला पाणी न घालता वाटण करून घ्यायचं आहे. गरज वाटली तरच थोडंसं पाणी घालायचं, वाटण घट्टच पाहिजे. आता हे सगळं साहित्य थंड झालेलं आहे. मिक्सरमध्ये पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. वाटण तयार आहे आणि यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. बारीक कट केलेली कोथिंबीर आणि मसाला व्यवस्थित एकत्र करायचा आहे. आता हा चमच्याच्या साहाय्याने किंवा बोटाने भरून घ्यायचा, व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. अशी मसालेदार दोडक्याची भाजी चवीला अत्यंत छान लागते. जर तोंडाला चव नसेल तर तुम्ही नक्की अशा पद्धतीने भाजी बनवा. आणि अशी भाजी ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत जास्त छान लागते चपातीपेक्षा. आणि अगदी अंगापुरता रस्सा करायचा किंवा एवढ्या मसाल्यामध्ये तुम्ही थोडीशी पातळ पण करू शकता.
आता इथे आपली जवळजवळ सर्व दोडके भरून झालेली आहेत आणि आता भाजी बनवायला सुरुवात करूयात. त्याच कढईमध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. तेलामध्ये राई आणि जिरं घालून घ्यायचं. राई आणि जिरं छान तडतडल्यानंतर जो मसाला आपण ओला करून ठेवलेला होता तो घालून घ्यायचा. असा ओला केलेला मसाला तेलामध्ये टाकल्यानंतर करपत नाही आणि व्यवस्थित तळला जातो. छान तेल सुटलं की यामध्ये बारीक कट केलेला टोमॅटो घालून घ्यायचा आणि थोडासा सॉफ्ट करून घ्यायचा आहे. आता दोडके भरून जो थोडासा शिल्लक राहिलेला मसाला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. आता हा मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे. यामध्ये दोडक्याच्या फोडी घालून घेऊयात. थोडा वेळ आपल्याला हे दोडके असेच मंद गॅस करून झाकण ठेवून तीन ते चार मिनिट वाफवून घ्यायचे आहेत. गॅस अगदी बारीक करायचा, अजिबात मोठा नाही. दोडक्याच्या फोडी मसाल्यामध्ये छान वाफवल्या जातात आणि चांगल्या मुरतात सुद्धा. मध्ये एकदा फोडी आता खालीवर करून घ्यायच्या आहेत आणि पुन्हा यावर झाकण ठेवून फोडी अशाच वाफवून घ्यायच्या. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. आपल्याला खूप पातळ भाजी नाही करायची, परंतु तुम्ही एवढ्या मसाल्यामध्ये थोडं पाण्याचं प्रमाणसुद्धा वाढवू शकता. किंवा जर तुम्हाला अशी मसालेदार सुकी भाजी बनवायची असेल तर फक्त त्यामध्ये मीठ आणि तिखट कमी घालायचं. आता मी इथे पाणी घालून घेतलेलं आहे आणि ह्या भाजीला छान उकळी येऊ द्यायची. उकळी आली की गॅस पुन्हा कमी करायचा आणि यावर झाकण ठेवायचे आणि दोडक्याची भाजी शिजवून घ्यायची आहे. आता इथे आपली दोडक्याची भाजी शिजली गेलेली आहे. कोथिंबीर घालून घ्यायची आणि गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर ह्या भाजीला छान रंग येणार आहे आणि अजून थोडीशी दाटसर होणार आहे. अशा पद्धतीने आपली दोडक्याची चमचमीत झणझणीत चविष्ट अशी भाजी तयार झालेली आहे. आणि आता आपण दोडक्याची सुकी भाजी बनवायला घेणार आहोत. सुक्या भाजीसाठी पाव किलो कोवळी दोडकी घेतलेले आहेत, अशा छोट्या छोट्या फोडी करून. आणि कोवळी असल्यामुळे मी त्याच्या शिरा काढल्या नाहीत, शिरांसहितच घेतलेल्या आहेत, कारण दोडक्याच्या शिरांमध्ये सुद्धा खूप जीवनसत्व असतं. अर्धी वाटी मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे, मात्र भिजत घातलेली नव्हती, कारण ती दोडक्याबरोबर व्यवस्थित शिजली जाते.
एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचं वाटण करून घेतलेलं आहे आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे मिक्सरमध्ये फिरवून. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं तापल्यानंतर त्यामध्ये राई आणि जिरं घालायचं आहे. अगदी थोडासा हिंग घालायचा आणि कट केलेला कांदा घालून घ्यायचा आहे. हा कांदा हलक्याशा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे, खूप लाल नाही करायचा. पाव किलोसाठी एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे. कांदा छान गुलाबी रंगावर भाजत आला की त्यामध्ये आलं, लसूण, हिरव्या मिरचीचं वाटण आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि थोडीशी हळद घालायची. हे वाटण एक ते दोन मिनिट छान परतून घ्यायचं आहे. मी चार हिरव्या मिरच्या घेतल्यात, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. थोडंसं आलं, थोडं जाडसर वाटून घेतलेलं होतं. आता यामध्ये मुगाची डाळ घालायची आहे. मुगाची डाळ जास्त वेळ पाण्यात नाही ठेवायची, फक्त स्वच्छ धुवून ठेवायची आहे. आता ही डाळ एक ते दोन मिनिट व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यामध्ये दोडक्याच्या फोडी घालून घ्यायच्या. हिरव्या मसाल्यामध्ये या फोडी व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. अगदी थोडा वेळ ही भाजी अशीच परतून घ्यायची. ही भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि चवीलासुद्धा खूप छान लागते तिच्या अंगच्याच पाण्यात शिजल्यामुळे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. मीठ थोडं जपूनच घालायचं, कारण ही भाजी शिजल्यानंतर कमी होत जाते. आणि मंद गॅस करून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. मध्ये एकदा भाजी खालीवर करायची आणि थोडंसं यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे, जास्त नाही, फक्त पाव वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. आणि यावर पुन्हा झाकण ठेवायचं आणि भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. इथे आपली दोडक्याची भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. ओलं खोबरं घालून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं. भाजी कोरडी करून घ्यायची आहे, मात्र खूपच कोरडी करायची नाही, थोडीशी लुसलुशीतच ठेवायची आहे, कारण डाळी घातल्यामुळे त्या पाणी शोषून घेतात नंतरसुद्धा आणि मग जास्तच कोरडी होते. अशा पद्धतीने दोडक्याची सुकी भाजीसुद्धा तयार झालेली आहे आणि डब्यामध्ये चपातीसोबत खाण्यासाठी खूपच छान लागते. तुम्ही नक्की अशा पद्धतीने दोडक्याची सुकी भाजी बनवून बघा. आपण इथे दोडक्याच्या दोन प्रकारच्या भाज्या बनवलेल्या आहेत. तुम्हाला दोन्हीपैकी कोणती भाजी जास्त आवडली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही सुद्धा बनवून बघा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye.